मित्रांनो, आपण वर्ग करण्याच्या पद्धती बऱ्याच बघितल्यात. आता आपण बघूयात गुणाकार कसा करावा. गुणाकार करण्याच्या काही पद्धती आहेत. त्यामध्ये प्रथम पद्धत बघूयात. कोणत्याही संख्येला जर आपल्याला 11ने गुणायचं असेल तर कसा गुणाकार करायचा आहे बघूयात. समजा 27 गुणिला 11 असा आहे, तर आपण जुनी पद्धत आहे, 11चा पाडा बोलतोय. 11 7 77, हातचे 7 आले, नंतर 11 दुनी 22 आणि त्याच्यामध्ये 7 मिळवतोय. असं करायची मुळीच पद्धत आवश्यकता नाही आहे. तर काय करायचं बघा मित्र, जी संख्या आपल्याला दिली आहे 2 आणि 7, 2 आणि 7 या दोघांची बेरीज करायची आहे. 7 अधिक 2 होतात 9, हे मध्ये लिहायचे, हे आपलं उत्तर आहे मित्र. अजून करून बघा, 35 गुणिला 11 कसं करणार? हे दोघं आहेत, या दोघांची बेरीज करा. 5 आणि 3ची बेरीज 8, ती त्या दोघांच्या मध्ये लिहा, म्हणजे 385 हे आपलं उत्तर आहे. अजून करून बघा मित्र, 71 गुणिला 11, बघा काय होतंय. 7 आणि 1 याची बेरीज होते 8, या दोघांची बेरीज मध्ये लिहा, 7 आणि ही 8 बेरीज आहे, मध्ये एक लिहिली, हे आपलं उत्तर आहे. मित्र हो, याच्यामध्ये तुम्हाला सांगायचंय मला 54 गुणिला 11 याचा गुणाकार करायचा आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. पुढच्या वेळेला पुन्हा घेऊन येतोय मी नवीन पद्धत. धन्यवाद मित्र.